मराठीतले कोडे त्याची मराठीच उत्तरे. करा विचार थोडा, कारण उत्तर आहे सोपे, उत्तर आहे सोपे.
नमस्कार, मी Chitra Pendse. नवीन कोडी सोडवायला तयार ना? पण त्याआधी Chitra Pendse हे चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. मित्र, मैत्रिणी, नातेवाईकांना हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. चला आता कोडी घालायला सुरुवात करते. जे नेहमीच वाढत जातं, कधीच कमी नाही होत. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे वय. नाही डोके नाही मान, मला आहे फक्त कान. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे कप. करतो मी मोजदाद, पण परिमाण नाही. ग्राम किलोग्राम मोजून देई. ओळखा पाहू मी कोण? याचं उत्तर तराजू. 12 म्हणजे एक डझन, 32 दात एक वदन. आम्ही एका खोक्यात 52. ओळखा पाहू आम्ही कोण? उत्तर आहे पत्ते. दर 30 दिवसाला घेतो सुट्टी, चांदण्यांशी माझी गट्टी. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे चंद्र. कोडी सोडवायला मजा येते ना? मग प्लीज Chitra Pendse हे चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. पुढील भाग लवकरच घेऊन येऊ. तोपर्यंत बाय बाय.